नाशिक येथे आदिवासींचे उपोषण आणि राज्यस्तरीय जनआंदोलन. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. नाशिक राज्यातील तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग आदिवासी पेसा भरतीसाठी व आदिवासी जमातीतील घुसखोरी केलेल्या बोगसांना हकलून लावण्यासाठी तसेच विविध मागण्यांसाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी लाखाच्या आसपास महिला, पुरुष आदिवासींचा आक्रोश आंदोलन मोर्चा काढण्यात आला. तपोवन येथून सकाळी अकरा वाजता जनआंदोलनाला सुरुवात होऊन औरंगाबाद नाका ते आडगाव नाका, पंचवटी निमाणी बसस्थानक, पंचवटी करंजा मालेगाव स्टँड, गोदावरी घाट, R K red cross society signal, जिल्हाधिकारी कार्यालयामागे आयुक्तालय, आदिवासी विकास भवन नाशिक येथे सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणास्थळीच थांबणार आहे. गेल्या अठ्ठावीस दिवसापासून आदिवासी मुलामुलींचे उपोषण सुरू असून आतापर्यंत राज्य सरकारने मागण्या मंजूर करण्यासाठी कोणतेही पाऊल उचललेले नसून म्हणूनच राज्यातील आदिवासी समाजावर आंदोलनाची वेळ आली आहे. या आंदोलनात सर्वच महाराष्ट्रातील आदिवासी संघटनांनी भाग घेतलेला आहे. तसेच पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायतींना आंदोलन आणि उपोषणकर्त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. आंदोलनाची रॅली ही दोन ते तीन किलोमीटर पर्यंत लांबची लांब रांगा. पोलीस प्रशासन यांनी कार्यकर्त्यांना काहीही होऊ नये म्हणून सहकार्य केले. ज्या मार्गाने आंदोलनाची रॅली गेली ते सर्व रस्ते वाहतूक बंद करण्यात आली होती. मनसूर तडवी सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.